नंतर चौकात आलो. अक्षरशः एकशे अकरा जण आम्ही जे होतो ना, पूर्ण सात आमचं जे एक आवर्तन असतं, सात प्रकार असतात, ते वाजून झाल्यानंतर आमचे नितीन महाजन हे जे त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत शंखवादनाचे, केशव शंखनाद पथक आहे आपलं, तर त्याचे जे अध्यक्ष आहेत ना त्यांच्याकडे जाऊन म्हटलं, <clears throat> sir आज आहे ना फक्त तुमच्यामुळं आमच्या एकशे अकरा जणांचं भाग्य उजळलं असेल आणि तुमच्यामुळं आम्हाला यायला जमलं. कारण कुणी आपण सुद्धा पाहतो की वय वर्ष पन्नास साठ असेल, वयस्कर असेल तर आपण त्यांचं करायला धजवत नाही, म्हणजे नाही का करायचं टाळाटाळ करतो की काय आजारीच आहे, तुम्ही घरीच बसून राहा, कुठं पाय दुखतात, हे होतं ते होतं, अशी टाळाटाळ करतो. पण सरांनी काय त्यांच्या पण नशिबात किंवा त्यांच्याच लिखित होतं ते, ते एवढ्या सगळ्या महिलांना घेऊन तिथं गेले. अक्षरशः दर्शन घेताना ते सुद्धा खूप रडले आणि सगळेजण त्यांच्या येऊन पाया पडत होते की तुमच्यामुळं आम्हाला, म्हणजे खूप वयस्कर ते म्हणले आजीच्या वयाच्या माझ्या पाया नका पडू, हे आपलं आपण कोणतरी असूयात, म्हणजे अगदी वानर सेनेत असू नाही तर कोणीतरी असू, पण काहीतरी आपलं योगदान असणार म्हणून आपण इथे खास म्हणून आलेलो आहे. तर मग तिथे इथून घेऊन जायचं काय, आता प्रसाद नेतात, सगळं नेतात. तर त्यावेळेस मला वाटलं आपण इथली माती घेऊन जावी, म्हणून मी तिथून म्हटलं सरांना की सर मी माती घेऊन जाईल, आणि मूठभर माती मी माझ्या एका कॅरी बॅगमध्ये घेतली आणि ती म्हटलं ही कमीत कमी याची आपण जर आणलं, ही विभूती जर डोक्याला लावली तर आपलं पुण्य म्हणावं लागेल. मग त्याच्यानंतर खूप जणांनी तेच, मग काहींनी वीट घेतली, काहींनी माती घेतली. म्हणजे तुम्ही नाही का एक वेगळ्या प्रकारचं हे दिलं मॅडम की <clears throat> आपण इथून काय घेऊन जावं, तर मनात भरलेला तो राम, रामाची मूर्त आणि इथली ती माती, तर हे नेहमी आयुष्यभर ते आपल्याकडे राहील. असेच असेच जे काही anubhav येत होते ना ते खूप वेगवेगळे होत होते. तर सामाजिकदृष्ट्या जर विचार केला तर राम आणि हिंदू आपला जो धर्म आहे तो टिकण्यासाठी ज्यांनी ज्यांनी तिथे रक्त सांडलंय, शरयू नदीला आम्ही ज्यावेळेस गेलो तिथे खूप छान आरती आम्हाला मिळाली. तर त्या शरयू नदीमध्ये रामाने जलसमाधी घेतलेली होती,
आत्मसमर्पण केलं.
हा स्वतःला झोकून दिलेलं होतं. आणि त्याच नदीमध्ये ज्यावेळेस बाबरी मस्जिद पाडलं पाडून आपल्या मंदिराचं हे केलेलं होतं, तर तिथे ती लोकं खूप मारल्या गेलीत आपला. आणि जे काही तिथे इतिहास सांगतात की पूर्ण ही जी शरयू नदी आहे ती रक्ताने लाल झालेली होती, तर त्याचं आपण काहीतरी योगदान दिलं पाहिजे. तर तिथे सुद्धा आम्ही ज्यावेळेस शंखवादन केलं, तिथली लोकं जी जमलेली होती खूप म्हणजे तिथं गेलं ना शहारे येतात. जसं आपण एखाद्या किल्ल्यावर जातो, आपल्याला महाराजांची आठवण येते, तर तिथे तसा प्रकार झाला आणि खूप चांगलं तिथं आम्हाला योगदान देता आलं की तिथे खूप न्यूज चॅनलवाले येत होते. आमचे रोज व्हिडिओज आणि तिकडच्या जे काही चॅनल होते तिथं आमचं बाईट्स घेतल्या जात होते, मुलाखती घेतल्या जात होत्या. तर खूप असे छान अनुभव होते. एक हिंदू म्हणून किंवा आपण एक माणूस म्हणून त्या गोष्टींना जागं राहिलं पाहिजे. आज या वर्षी म्हणजे हे खास वर्ष असेल दोन हजार चोवीस, मोदींनी हे जे काही कार्य केले ते खूप व्यापक आणि मोठं आहे. तर त्यांना तर ग्रेट असं सल्यूट आहेच, पण तिथे ना आपण प्रत्येक व्यक्तीने एकदा तरी गेलंच पाहिजे. आपले जे काही पूर्वज असतील, आपलं कोणतरी असेल की त्यांनी आपल्यासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या रामासाठी जे काही कार्य केलं तर तिथे आपलं काहीतरी योगदान असावं. खूप मोठं नाही योगदान तर आता तुम्ही पाहताय खूप मोठमोठ्या वस्तू, सोनं, चांदी, पैसा तिथे खूप येतोय, पण त्या रामाने झोपडीत इतके खूप वर्ष तो राहिलेला आहे. तर तुम्ही प्रत्येकाने तिथे जा आणि त्याचबरोबर आपल्याला जी काही सेवा देता येईल कोणत्याही प्रकारे, असं काही नाही की आपण हेच केलं पाहिजे, असंच केलं पाहिजे, कोणत्याही प्रकारे ना रामनामाचं जप करा. ती एक सकारात्मकता आहे, ती एक अशी गोष्ट आहे की ती तिथे गेल्यावर तुम्हाला जास्त जाणवेल. तर तिथे एक अजून एक विशेष वाटलेली गोष्ट आपण इथे पाहतोय, आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही धर्मस्थळं आहेत, जी काही पर्यटन स्थळं आहेत, तिथे खूप मोठ्या प्रमाणात कचरा केला जातो, खूप दूषित पाणी केलं जातं. तर तिथे जे शरयू नदी आहे तर ती खूप क्लीन म्हणजे खूप स्वच्छ केलेलं आहे आता. आणि तिथे कोणत्याही प्रकारे असं, आता माझी आई खूप भाविक आहे, तिने सुद्धा मला देवीची ओटी वगैरे असं खूप काय काय दिलं होतं, पण तिथे आम्हाला ते देता आलं नाही. तर म्हटली तू मग हे परत आणलंयस, याचं काय करणार आता? म्हणलं मी मनात खूप साठवली, शरयू नदी मनात आहे, त्याचे व्हिडिओ केले, त्या अनेकांपर्यंत मी पोहोचवले, ते मला समाधान आहे. मला तिथे जाऊन आता रामच तिथे पाच वर्षाचा बालक रामलल्ला त्याला म्हटलेलं आहे, तर तिथे काही सीता नव्हती म्हणून तिची ओटी काय मी भरली नाही. ज्यावेळेस वरच्या मजल्यावर तिथे आता होणार आहे पुढे राम सीता लक्ष्मणाचं मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना, त्यावेळेस म्हणलं मला परत राम बोलवेल, त्यावेळेस मग मी तिची ओटी भरेल, आता तर मी देऊ शकले नाही. म्हणजे तिला वाईट वाटायला पण नको म्हणून मी या गोष्टी तिला अशा प्रकारे वेगळ्या मार्गाने सांगत होते. म्हणजे आपण श्रद्धा असावी पण त्याची अंधश्रद्धा होऊ नये. आणि तेच इकडं आपल्या महाराष्ट्रात हेच खूप जास्त प्रमाणात की आता महादेवाला तांदूळ वाहिलेच पाहिजे, हे केलंच पाहिजे, पण तिथं जी स्वच्छता केली ना ती खरंच मानण्यासारखी आहे. आजूबाजूचं वातावरण त्यामुळे खूप मंगलमय झालेलं आहे. आणि जी काही आपल्या लोकांनी खूप हाल अपेष्टा तिथं सोसल्या होत्या, अजूनही ते ना त्या गोष्टींसाठी खूप झगडतात. म्हणजे जे काही व्यावसायिक आणि ती प्रगती तिथे दिसत नाही आहे, पण कदाचित याच्या पुढे ती नक्कीच होईल. त्यामुळं मी तिथले ना खूप जुने जुने वाडे, घरं, मंदिरं याचे फोटो कलेक्ट केले. मला खूप जण विचारत होते, मॅडम आता हे एवढं पडलेलं हे दगड धोंड्याचे, तुम्ही याचे फोटो काढून काय करणार आहे? म्हणून मी शब्द देते, अजून दोन वर्षांनी ही गोष्ट इथे नसेल, इतकं सुधारणा असेल. एक अयोध्या कशी होती याच्यासाठी मी ते असं कलेक्ट करून ठेवले. अशा अनेक फोटो मी तिथले काढत होते. तिथले अनेक लोक नुसतं फूल विकून, परत काय काय अशा नाही का वस्तू, तिथे रिक्षा ना अवघे दहा रुपयामध्ये आम्हाला सोडत होते, फक्त दहा रुपये. म्हणजे आपल्याला काहीच वाटत नाही दहा रुपये, इथे आपलं मीटरच पंचवीस पासून सुरू होते. म्हटलं तिकडं अजून ही प्रगती नाहीये. परत चाटचे वगैरे मी काही प्रकार खाल्ले तर त्याची किंमत फक्त वीस रुपये, पंधरा रुपये अशी होती. मग ते पण आणि टेस्टी खूप जास्त, म्हणजे आपल्या इकडच्यापेक्षा आपण इथे नाही का नुसतं नावावरती एखादा पदार्थ विकला जातोय, पण तिथं तो तसं नव्हता. तिथे खरंच त्याला चव होती. त्या तिथली जी काही आपण म्हणतो संस्कृती आहे ती जपणारी लोकं तिथे खूप आढळली. मग तिथलं मी मसाला दूध ट्राय केलं, लस्सी, तिथले जे जे काही प आहे ना आठवणीत राहण्यासारख्या त्या सगळ्या गोष्टी मी माझ्यामध्ये सामावून घेतल्या. याच्यावर मी काही लेख लिहिलेत, ते महाराष्ट्र टाइम्सला वगैरे आता प्रकाशित होतीलच. पण आज ना इथे येऊन मी त्या दिवसापासून आता एक दोन आठवडे झाले, पण मीच मोकळी झाले नव्हते. मला इथं आल्यावर ते जे आपण म्हणतो ना मोकळं होतं माणूस, तिथल्या आठवणींनी, तिथल्या त्या सगळ्या गोष्टींनी त्या इथे आल्यासारखं आणि जाणवलं. मुळात आमचा जो आता मी शंखनाद पथकाबद्दल सांगते. केशव शंखनाद पथक हा भारतातील पहिला असा शंख वादन प्रकार आहे. आता शंख तर तुम्ही हा पाहिलाय, शंख अनेकांना माहिती असेल. तर शंख हा आपल्या पुराणांमधून आलेला आहे. खूप जुनं वाद्य आहे. हे आनंदाचं, सकारात्मकतेचं, देवी देवतांचं प्रतीक मानलं जातं. ज्यावेळेस शंखवादन केलं जातं त्यावेळेस एकतर ज्यावेळेस पूजा किंवा आरती होते त्याच्या अगोदर किंवा नंतर शंखवादन होतं, का तर आजूबाजूचं वातावरण तेवढं सकारात्मक आणि मंगलमय होण्या होण्यासाठी याचं वादन केलं जातं. पूर्वी अगदी महाभारत किंवा वेगवेगळ्या युद्धाच्या वेळेस त्याची सूचना देण्यासाठी शंखवादन केलं जात होतं. म्हणजे तुम्ही म्हणा श्रीकृष्णाने वाजवलेलं आहे. शंखाचे वेगवेगळे प्रकार आहेत. हा समुद्रामध्ये तयार होतो आणि समुद्रामधून त्याचे एक विशिष्ट असं, आता तो ओळखावा कसा, आता बऱ्याच जणांना शंख कसा ओळखला जातो? ओरिजिनल शंख हा अशा प्रकारचा असतो की ज्याची नाही का इथे ही रेष असते, हा ओरिजिनल शंख आहे. तर शंखवादन केल्याने आपले त्याची शास्त्रीय कारणं पण आहेत. आपलं शरीर निरोगी राहतं, थायरॉईडचं जो काही प्रमाण आहे ते कमी होतं. त्यानंतर श्वासाचं जे काही आपला श्वास किंवा ओम उच्चार आपण करतो, जेवढा श्वास दीर्घ तेवढा ओम उच्चार आपल्याला करायला जास्त मदत होते. तर तो दीर्घ श्वास घेण्यासाठी आपल्याला शंखवादन याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. शंखवादनाने एक सकारात्मकता आणि पॉझिटिव्हिटी येते. त्याचबरोबर आजूबाजूच्या ज्या लहरी आहेत ह्या चांगल्या बनतात. बॅक्टेरिया काही जीवजंतू असतात ते सुद्धा याने याच्या वादनानेच ते नाहीसे होतात. म्हणजे तुम्ही पाहिलं आम्ही एकशे अकरा जण होतो पण फुल एनर्जी असायची. आमचं तिथं जवळजवळ पन्नास ते साठ किलोमीटर आम्ही चाललो असू, त्याचंही आम्हाला म्हणजे कधी पाय दुखले नाही, कधी त्याचा काही त्रासही झालेला नाही. म्हणजे ती जी एनर्जी होती, ती जी सकारात्मकता होती, ती आम्हाला मुळातच याने प्राणायाम होतो. म्हणजे आमचं सकाळी सकाळी प्राणायाम व्हायचा. रोज आम्हाला जिथे एखाद्या चौकात किंवा हनुमानगडी आहे, तिथं लता मंगेशकर चौक आहे अयोध्येमध्ये, तिथे वादन असेल तर तिथे जाण्या अगोदर आमचा एक तास सराव घेतला जायचा. म्हणजे इथे तर आम्ही एक दीड महिना अगोदरच दोन तास रोज ओंकारेश्वरला याचा सराव होत होता. आणि तिथेही आम्ही जो सराव करत होतो त्याने एक ऊर्जा आणि एक सकारात्मकता वाढत होती. त्यामुळं जे कोणी म्हणजे खूप लोक आम्हाला खास पाहण्यासाठी असे येत होते, जमत होते. एकाच वेळेस आम्ही तीन तीन चार चार चॅनलवाल्यांशी बोलत होतो. आमचं जे चालणं होतं ते खूप मोठ्या प्रमाणात होतं, पण यामध्ये आम्हाला कोणताही त्रास झाला नाही. ही त्या रामाची कृपा असेल. अगदी राम मी सहज म्हणते का तर तो तितक्या मला जवळचा वाटतो, कारण त्याने जे काही मला दिलंय, माझं नेहमी बोलण्यात वाक्य असतं, मी लेखन पण करते, त्यामध्ये असं मी बरेचदा बोलली आहे की जगून जगावं तर असं जगावं, इतिहासानेही एखादं पान आपल्यासाठी राखून ठेवावं. तर हे जे वाक्य आहे ना मी माझ्या लेखांमध्ये किंवा बोलण्यात नेहमी वापरत असते. तर हे ज्यावेळेस झालं ना की अयोध्येसाठी एक खास ऐतिहासिक गोष्ट, तर मला खूप जण मलाच माझंच वाक्य रिप्लाय म्हणून देत होते, मॅम तुम्ही नेहमी म्हणता हे जगून जगावं तर असं जगावं, तर तुम्ही खरंच तसं जगताय, जिथं जिथं जाताय तो एक इतिहास घडतोय. म्हटलं इतिहास घडण्यामागे जो राम आहे तो तिथे कारणीभूत होतोय आणि त्याने आमचं निवड केलेली आहे. आणि खरोखरच आम्ही येताना जाताना नेहमी राम नामाचा जप करायचो, रामरक्षा स्तोत्र असेल, परत जय राम श्रीराम जय जय राम हे बोलत राहायचो. त्यामुळे आमच्यामध्ये ना खरोखरच ते व्हायब्रेशन खूप जास्त होते. जिथे जिथे जाऊ आम्ही अयोध्येमध्ये आमची ज्यावेळेस गाडी ते कार सेवक जिथे होते ना तिथेच आमची गाडी जाणार होती. आमच्याच गाडीच्या जवळ ना तीन माकडं आली होती आणि आता आम्ही त्यावेळेस ते बाकरवडी वगैरे असं खात होतो.
तर पटकन हात पुढे केला तर ते खुणावत होते असे आम्हाला द्या म्हणून, आणि दिलं नाही तर म्हणलं पहिलं दर्शन आपलं इथे नाही का हनुमानाचं झाल्यासारखं झालंय. वानर सेना आली, तीन चार माकडं तिथे गोळा झाली आणि त्याच्यानंतर ते अगदी गाडीच्या वरती उड्या मारतायत हे करत, म्हणजे एक चांगला संकेत मिळाला की इथं आल्या आल्या अयोध्येला आल्या आल्या आपल्याला वा म्हणजे माकड इथे आलं तर हनुमानाने दर्शन दिल्यासारखं आम्हाला वाटलं आणि आम्ही तिथे खूप पटकन आमची सगळी सोय अगदी व्यवस्थित झाली. त्याच्यानंतर kashi विश्वेश्वराचं ज्या ज्यावेळेस दर्शन घेत होतो आपण, आता थोडंसं हिंदूंबद्दल मी बोलत होते मागाशी, तर kashi विश्वेश्वराचं ज्यावेळेस दर्शन घेतलं ना त्यावेळेसही ते व्हायब्रेशन खूप जाणवले की त्याच्या बाजूला जी मस्जिद आहे ज्ञानव्यापी मस्जिद, त्याच्यावर आता एवढी चर्चा आहे. तर तिथे दर्शन घेताना आद आदल्या दिवशी आम्ही रात्री मुक्कामी होतो, म्हणजे गंगा आरती झाल्यानंतर रात्री साडे अकरा वाजता मी तुम्हाला सांगितलं मागाशी तिथल्या ज्या जंगवाडी मठातल्या ज्या मॅनेजमेंटच्या आजी होत्या त्यांच्याशी बोलणं वगैरे, ते म्हणले तू इथे आहेस तर तुला जर शक्य झालं तर शेज आरती घ्यायला तू जाशील म्हणून. अशा तीन लेडीज आमच्याच ग्रुपमधल्या त्या लिंगायत आहेत, म्हणजे मग त्यांनी सांगितलं, म्हणलं मी तर एकटी जाऊ शकत नाही, मला इथे आधीच काही माहिती नाही आहे. मग त्यांना घेऊन मी शेज आरतीला गेले. तर खूप सुंदर अशी, कारण kashi विश्वेश्वराचं पण दर्शनाला खूप जास्त वेळ लागतो दिवसा जर गेलं तर, तर रात्री आम्ही अगदी सहज चालत खूप छान दर्शन आणि ती शेज आरती मला मिळाली होती, तर त्याने पण खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे दुपारच्या दर्शनाला गेलो होतो. तर तिथला एक anubhav, आम्ही रांगेत उभं होतो आणि तिथे अशी चार पाच तिथे माकडे खूप आहेत पूर्ण kashi प्रयाग ayodhya आम्हाला खूप माकड वगैरे बघायला भेटले. तर त्या तीन माकडं, तीन चार अशी माकडं अशी त्यांची गँगच बसली होती. इकडे आरती चालू, जोर जोरात झांज वाजतायत, हे होतंय, आणि त्यातली तीन चार माकडं उड्या मारत म्हणजे पूर्ण त्या तालावर. आता त्यावेळेस मोबाईल वगैरे काही नव्हतं, कारण ज्यावेळेस आपण दर्शनाला आत जातो ते सगळं आपल्याकडून लॉकरमध्ये जमा करून घेतात मोबाईल, म्हणजे आता जास्तीत जास्त तिथं या गोष्टी खूप पाळल्या जातात, म्हणून आम्हाला मोबाईल नेता नाही आला. पण ती सगळी गोष्ट किंवा ते जो सगळा प्रसंग आहे खूप लोकांनी पाहिला आणि खूप त्याचं विशेष वाटलं की ही माकडंसुद्धा इतकी देवाची सेवा करतात. मग आपली लोकं कुठे आहेत? आपली लोकं अजूनही तुम्ही पाहताय आत्ता जे वातावरण आहे, राजकारण, समाजकारण, त्याचं काय काय चाललंय आणि आपण ज्याला भजलं पाहिजे ती गोष्ट कुठेतरी लांब राहतीये. मग आपल्याला तर तारणारा तोच आहे, म्हणजे तुम्ही देवाला मानता नाही मानता माहिती नाही, पण ज्यावेळेस आपल्याला प्रचिती येते, anubhav येतात, त्यावेळेस त्याच्याबद्दल जो दृढ विश्वास आहे तो जास्तीत जास्त वाढतो आणि तोच दृढ विश्वास मला तर खूप मोठ्या प्रमाणात वाढला. आणि प्रत्येक दिवशी म्हणजे आता अयोध्येला तर जाऊन आले मी, पण जाण्या अगोदर ना मी रविवार पेठ, आपल्या तुळशी बागेत वगैरे खरेदीला, आता इतका लांबचा प्रवास करायचा, छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला लागतात, तर ते खूप मोठं मोठं दाखवत होते की तुम्ही एक लिटरचं हे घ्या ते घ्या. पण म्हटलं मला प्रवासाला जायचं आहे, जितकं छोटं छोटं बॅगमध्ये कॅरी करता येईल ना अशा वस्तू. ते म्हणजे प्रवास म्हणजे असा कोणता प्रवास, म्हणजे त्यांना वाटलं मी कोणत्या टूरला वगैरे चालली का काय, तर मी म्हटलं मी चालली अयोध्येला. आणि अयोध्येला ते अयोध्या म्हटल्यावर त्यांना इतकं विशेष वाटलं, त्यांनी हे सगळं माझ्याकडून जाणून घेतलं की कसं जात आहे काय जात आहे. त्यांना सांगितल्यानंतर मला खूप डिस्काउंट मिळायला लागला. म्हणजे एक ती एक गंमत झाली. आणि म्हणजे नाही अयोध्येला जात आहे तर हे आमच्याकडून हे तुम्हाला ठेवा, अशा खूप वस्तू. नंतर मी हा अनुभव आमच्याच वर्गामध्ये म्हणजे शंखवादनाच्या वर्गात सांगितला, तर त्यातले जे काही लोक होती ना, बरेच जण त्यात वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे व्यक्ती आहेत, तर जे आयुर्वेदिक रसशाळा वगैरे त्याच्यात आहेत, त्यांनी ना एक किट बनवले आणि त्याच्यामध्ये मग ते कंठसुधारक वटी, आवळा सुपारी, खडी साखर, म्हणजे शंखवादकांना जे जे महत्त्वाचं असेल ना अशा गोष्टींचं किट बनवलं. आणि त्यांना आपले जर व्हायब्रेशन त्या प्रकारचे असले ना त्या गोष्टी आपल्याला मिळतात पण, म्हणजे ती एक दैवी देणगी आहे असं मला वाटतं. आणि ती दैवी देणगी त्यामध्ये मी खरंच स्वतःला भाग्यवान समजते. तिथं गेल्यावर ते जास्त जाणवेल. तर तुमच्या सर्वांसाठी म्हटलं आपण काय देऊ शकतो माहिती नाही, म्हणून मी आवर्जून प्रसाद तर आणलाय. आणि फक्त इथेच नाही तर मी ज्या ज्या लोकांना म्हणजे जिथे जिथे मी गेले ना तिथे तिथे मी हा प्रसाद पोहोचवला. आणि त्याचबरोबर माझे जेवढे ग्राहक आहेत म्हणजे खूप लांब लांबचे, मुंबई वगैरे पूर्ण महाराष्ट्रात, ते म्हणले मॅडम तुमचं तूप तर आलं, त्याच्याबरोबर तुम्ही हे जे पॅकेट पाठवलं त्याने आम्ही भरून पावलं, अयोध्येला गेल्यासारखं वाटलं. आपल्यातल्याच कोणतरी हा ताईंनी पण केला होता.
मी मीच फोन केला होता. कशाला तरी फोन केला, पण ती गाडीत बसत होती. म्हणलं वा, दर्शन झालं माझं.
<laughs> पूजा अधिकारी म्हणून आपल्यातले, हा या मॅम पण त्या दिवशी त्यांनी फोन केला होता, मग आवर्जून मला त्यांच्या इथे जाता आलं आणि त्यांना सुद्धा प्रसाद देता आला. तर आज पण मी म्हटलं ही संधी मी पण नाही सोडणार, जसं मला राम मिळालाय तसं प्रत्येकाला कणकण तरी देता आला पाहिजे, म्हणून तो मी प्रसाद तुमच्यासाठी आणला.
जयश्री ये ना पुढे, सगळ्यांना प्रसाद वाटूया.
तर केशव शंखनाद पथक त्याच्याबद्दल थोडंसं सांगते. आपल्यासाठी प्रत्येकाचं आरोग्य हे खूप महत्त्वाचं असतं प्रत्येकाला.
शंख वाजून दाखवा मॅडम.
हां हां मी त्याच्यासाठीच आणलं पण. तर
मॅडम, आम्हाला तुमचं दर्शन घ्यायचं आहे म्हटलं.
सगळ्यांना.
नाही नाही दर्शन नका घेऊ,
नको तिकडून आलं
हीच फक्त सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर आपल्यातील पण काहींना जर शंखवादन पथकामध्ये भाग घ्यायचा असेल, तिथं महिन्यातून दोनदा म्हणजे दुसरा आणि चौथा शनिवार लेक्चर म्हणजे प्रॉपर शिकवलं जातं. फक्त एकशे वीस रुपये पूर्ण वर्षाची सभासद फी आहे. आणि प्रशिक्षण मुळात जे काही प्रशिक्षण आहे ते फ्री दिलं जातं. याच्यामध्येच आपली जी पारंपरिक वाद्य आहे म्हणजे शंख असेल, परत डमरू असेल, आणि शिंगी हे तीन वाद्य शिकवली जातात आणि हे प्रॉपर पूर्ण चांगलं प्रशिक्षण हे तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तर ज्यांना कुणाला नाव नोंदवायचं असेल आपल्या ग्रुपला मी मॅसेज टाकेल, त्याच्यात तो नंबर असेल, इच्छा असेल तर नक्की शिका, कारण चौऱ्याऐंशी वर्षाच्या आजी सुद्धा आमच्याबरोबर अयोध्येला होत्या आणि खूप चांगलं ते असं वादन करतात.
तुम्हाला नंतर पाच मिनिटांनी झाला आपण तिला थोडं घेऊ, तिला अभयाबद्दल बोलायचं थोडं दोन.
तर आपल्या हो संध्याकाळी सहा ते आठ हे टायमिंग आहे.
दुसरा आणि चौथा शनिवार किती वाजता?
संध्याकाळी आपल्याच ओंकारेश्वरच्या मंदिरामध्ये खूप सगळेजण चांगले जमून हे शिकतात. आता त्यात अजून विशेष म्हणजे मला जी फक्त इच्छा होती प्रसाद अनेकांपर्यंत पोहोचावा, म्हटलं आपल्या सगळ्या ग्राहक, मी फक्त एक स्टेटस टाकलं, आपल्या सगळ्या ग्राहकांना अयोध्येचा रामाचा प्रसाद मिळेल, प्रत्येक यातून एक प्रकारची सेवा होईल. तर त्याच रात्री ना एकाच दिवशी माझं पस्तीस किलो तूप गेलं. म्हणजे लोकांना प्रसाद मिळण्यासाठी ते माझ्याकडून तूप मागवत होते. ते मला एक म्हणजे नाही का म्हटलं रामाने परत वेगळ्या मार्गे काहीतरी जादू केली ही.
माझे पण असंच हे कार्यक्रम ह्याच ह्याच्याने ठरला ना, प्रसादावरनच झाला.
हो हा, ताईंनी पण इतक्या सहज म्हणजे आपल्याला वाटतं आपण हे सांगावं. आता फोन करून मला खूप विचारत होते कसं झालं काय झालं, आणि ताई पण म्हटलं मी खास ते anubhav ऐकण्यासाठी मला यायचंय. आणि मीनाक्षी ताईंनी फोन केला आणि नंतर त्यांनाच काय वाटलं ते म्हटले आपण अभया कट्ट्यासाठी सगळ्यांसाठीच म्हणजे एका वेळेस खूप जण
हे किती आपल्या जवळ आहे.
हा, हे छान झालं.
ऐकतील. हा राम आपल्या मनात कानात आणि सगळीकडेच आता घुमलाय तसं, आणि त्या रामाला पण अवश्य जाऊन या एवढं मी अगदी मीच विनंती करेल.
जय श्रीराम.
इतकं सुंदर मंदिर आणि आता खूप जास्त जण पुण्यातून वगैरे जात आहेत, हे करतायत. आता काही दिवस आहे रिस्ट्रिक्शन.
तर ते शेला विणला नाही इथे आपण, तर ते बघितलं का तिथे?
हां हो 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 तो होता. परत ते खूप वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या राज्यातून आलेल्या होत्या, त्या तिथं पाहायला मिळाल्या.
हो, ते
पण हा उदबत्ती खूप मोठी होती.
उदबत्ती केवढी
हो, ते
खरं तर हा कार्यक्रम ठरला ह्याच्या मागची गोष्ट अशी की तिच्या तुपाची मी ग्राहक आहे. बऱ्याच वर्ष तिच्याकडचं तूप मी वापरते. मला तूप लागलं की मी तिला फोन करते की कोणी येणार असेल त्यांच्याबरोबर मला तुपाची बरणी पाठव. त्या दिवशी नेमक्या रीता राणी शितोळे ऑफिसमध्ये आल्या, तर मी त्यांना म्हटलं तुम्ही येताना घेऊन या, त्या जवळच राहतात.
अमेरिकन घेऊन.
तर मी तिला म्हटलं मी तुला ऑनलाईन पैसे पाठवून देईन, आणि मी दरवेळेला असंच करते. त्या दिवशी मी तिला म्हटलं मी तुला ऑनलाईन पैसे नाही पाठवणार, मी पैसे द्यायला तुझ्या घरी येणार आहे आणि मला ऐकायचं तू काय काय करून आली. कारण ती जायचं जेव्हा ठरलं ना तेव्हा मी ग्रुपवर पण टाकलं होतं, तेव्हा पण मी तिच्याशी बोलले होते आणि ग्रुपवर टाकलं होतं. मग मी तिला म्हटलं मी येईन घरी आणि मला प्रसाद पण हवा आहे आणि मला सगळं ऐकायचं आहे. नंतर दोन तीन दिवसांनी मलाच काय मला वाटलं की अरे आपला अभयाचा आता हळदी तिळगुळ समारंभ आपण ठरवतोय ते, तर मी एकटीनेच कशाला ऐकायचा हा anubhav, तर आपण तिला इकडेच बोलूया. मग मी तिच्याशी बोलले की तुला जमेल का ही तारीख, म्हणजे तारीख वेळ वगैरे. ती म्हणली ताई मला आनंदाने सगळ्यांना सांगायला आवडेल आणि मी येईल आपल्या सगळ्या तायांना सांगायला. आणि मग तो आज योग सगळा जुळून आला.
तुझंही सहकार्य मोठं आहे म्हणजे.
नाही.
त्यामुळे म्हणजे.
त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर सात प्रकार आता मला इथे शिकवण्याची परवानगी नाही आहे, मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी आणि असा शंख मी वाजवून दाखवेल. ते सात प्रकार वगैरे तुम्हाला आमच्या वर्गातच येऊन पाहायला किंवा शिकायला मिळतील.
धन्यवाद.
पुन्हा एकदा.
पुन्हा
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
जय श्रीराम.
जय श्रीराम. छान झालं.
आणि तिथे एक विशेष हा, आपण जसं आपलं आळंदीची वगैरे यात्रा असती पंढरपूरला आपण माऊली माऊली म्हणतो, तिथे प्रत्येक स्त्रीला सीतामाई म्हणत होते की सीतामाई आइये आप, सीतामाई या जाइये असं. ते खूप छान वाटत होतं. प्रत्येकामध्ये ना आपण म्हणतो आपल्यामध्ये राम असला पाहिजे तर त्या गोष्टीला काहीतरी अर्थ आहे. पण खरंच आपल्या आयुष्याला जर अर्थ मिळवायचा असेल तर राम भेटला पाहिजे. हा हाच शंख होता, याचं पूजन झालेलं आहे.
पुरुषांना राम.
हा अयोध्येला जाऊन आलेला आहे हा शंख सुद्धा. आणि खास हा नक्कीच करा.
आम्हाला स्पर्श करू दे.
नमस्कार करताय ते.
ते
तुम्हाला पाया पडतो.
नको नको
पेंटिंग आहे का?
नाही नाही, तुम्ही जाऊन आलात तिथे.
ओम आहे ते पेंटिंग आहे.
नाही. हे दीपिका सिल्वा ताईंनी आपल्या अभयकट्ट्यामध्ये मला जी बोलण्याची संधी दिली त्यासाठी मनपूर्वक आभारी आहे. जशी रामाची कृपा माझ्यावर झाली तशी तुमच्या सर्वांवर हो. आणि एवढंच मी बोलून थांबते. धन्यवाद.
अगं तू आमचीच आहेस, तुला आम्ही घरातलीच आहे.
कृपा झाली. तू एवढं सांगितलं आणि आम्ही ऐकलं, ऐकायला मिळालं, ही कृपा झाली.